हे चिकन मसाला प्लेट, अंडा करी वाटी आणि ताटाचं सिक्स्टी फाय. अंडा ग्रेव्ही काही दिवसापासून बनवूनच ठेवतोय, कारण अंडा करी किंवा अंडा थाळीची ऑर्डर बऱ्यापैकी यायला आले. ती कशी पेटवायची त्याचा जरा व्हिडिओ दाखवा म्हणून तर मी दाखवतोय. आता ही जी आपण आहे तंदूरची शिगा त्या ती आहे, त्याच्यामध्ये हे बेल्ट धरलं आहे. बाकी आपल्याकडे जी तीस पस्तीस लोकांची ऑर्डर होती ती कॅन्सल झाली, कारण त्यांना अनलिमिटेड पाहिजे होतं त्यासाठी. आणि बाकी त्यानंतर अजून एक फोन आला होता जो आपल्याला जवळपास अठरा किंवा बावीस शाकाहारी आणि मांसाहारी असे मिक्स ऑर्डर होती त्यांची. नमस्कार मित्रांनो, मी महेश पाटील स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Kolhapurcha dhaba. आता वाजलेत पावणे तीन, आम्ही हॉटेलमध्ये आलो आणि जसं हॉटेलमध्ये आलो एक पाच मिनिटामध्ये आपल्याकडे एक फोन आला. आता फोन आला तो ऑर्डर संदर्भात होता. आपल्याकडं तीस ते पस्तीस लोकांची ऑर्डर आहे, अजून फिक्स नाही पण आहे. सगळ्यांना चिकन पाहिजे. त्यांचं फोन आला, त्यांच्याबरोबर डिस्कशन झालं थोडंफार आणि नंतर ते बोलले दहा पंधरा मिनटानंतर फोन करतो ऑर्डर कन्फर्म करण्यासाठी. पण इथं थोडंसं त्यांचं आणि आमचं खटकलं कुठे, तर त्यांना पाहिजे दर कमी करून. पस्तीस ताटं शक्यतो असतील त्यांचे फिक्स आहेत म्हणत होते आणि आपला दीडशे रुपये चिकन थाळीचा दर आहे, तर ते बोलतात की एकशे चाळीस रुपयांना द्या. मी म्हटलं ठीक आहे, एवढी तुमची जर फिक्स असेल ताटं तर दहा रुपये मी कमी करतो, काही अडचण नाही, आपण एकशे चाळीसनं देऊ तुम्हाला. ते झाल्यानंतर त्यांना राईस आणि रोटी अनलिमिटेड पाहिजे ताटाला. मग इथं थोडंसं खटकलं मला, म्हटलं एकशे चाळीस रुपयाला ताट तुम्हाला देऊन अनलिमिटेड देणं मला परवडत नाही. तर याच्यामध्ये थोडंसं त्यांचं आणि आमचं झालं झालं म्हणजे काय वाद नाही झाला, फक्त तू तू मी की बाबा ते कराच म्हणून बसले होते अनलिमिटेड एकशे चाळीस रुपयामध्ये ताट, आणि मी नाही बोलत होतो एकशे चाळीसने देतो तुम्हाला, पण अनलिमिटेड नाही देणार, जेवढं ताटाला आपले आयटम येतात, जेवढे पदार्थ येतात तेवढंच देणार. आपल्या प्रत्येक ताटाला एक प्लेट राईस येतात, तीन रोटी येतात, त्याच्यावरती आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. तुम्ही घेऊ शकता पण त्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागणार. मग त्याच्यासाठी ते बोललेत की आता त्यांच्या मित्रांना वगैरे म्हणजे जेवायला जे येणार आहे त्यांच्याबरोबर डिस्कशन करतो, आणखीन मग तुम्हाला कॉल करतो, काय असेल ते सांगतो म्हणून. मग त्यांचा कॉल येईल, त्याच्यानंतर आपण बघू. पार्टी जर त्यांची फिक्स असेल तर त्याच्या तयारीला लागायला पाहिजे. त्यांना सांगितलं की दहा पंधरा मिनिटामध्ये आम्हाला काय ते कन्फर्म ऑर्डर द्या, कारण आम्हाला चिकन वाढवावं लागेल. चिकनची ऑर्डर दिली मी, अजून आलं नाही. त्यांना होल्डमध्ये सांगितलं आहे, थोडंसं थांबा म्हणून सांगितलं की दहा पंधरा मिनटं, कारण जर बुकिंग फिक्स असेल तर मग आपल्याला चिकन थोडं आणि दोन तीन किलो वाढवावं लागेल. त्यांचं पहिला ऑर्डर कन्फर्म होते, त्याच्यानंतरच मग बाकीचं सगळं जेवण करणार. आणि त्यांची ऑर्डर आहे नॉनव्हेजची, त्याच्यामुळे आपण शाकाहारी जेवण आता करून घेऊ शकतो. सोलकढी अर्थातच थोडी जास्त करणार आहे मी आज.
कारण त्यांच्या फोनची वाट बघू शकत नाही, ते दहा मिनिटांनी करतील, अर्धा तासांनी करतील, जास्तीत जास्त अर्धा तास थांबेन. त्यानंतर मी कॉल बॅक करेन त्यांना, त्यांचं काय झालं ते बघणार आणि त्याच्यानंतर आपलं रेग्युलर जे जेवण आहे ते आपण करणार आहे. आज जेवण थोडंसं म्हणजे आपलं आहे तसं रेग्युलरच करणार, पण जास्त पण असं जा चिकन वगैरे मागवणार नाही, कारण उद्या एकादश आहे, आपल्याला थोडंसं लिमिटेडच उद्या जेवण ठेवावं लागणार आहे. जर आज बिझनेस नाही झाला तर जेवण मात्र नको व्हायला. उद्या एकादश आहे, उद्या आपण आपण जेवण खूपच कमी ठेवणार. एकादशीला आपल्याला बिझनेस नसतो आणि आज मंगळवार आहे, मंगळवारी थोडंसं ग्राहक कमीच असतं. बाकी बघू काय होतील ते. यांची जर पार्टी जर कन्फर्म झाली तर मग आपल्याला ग्राहक आज आहेच बऱ्यापैकी. बाकी ह्या भागामधले गुरुवार, शनिवार आणि मंगळवार थोडंसं स्लॅक जातं, जास्तीत जास्त गुरुवार. बाकी एकादश सांगतो सांगू शकत नाही, कोणत्या कोणत्या एकादशीला चांगला बिझनेस पण झाला आहे आणि कोणत्या कोणत्या एकादशीला थोडंसं कमी झालं आहे. आता एकादश, गुरुवार आणि शनिवार ह्या तीन दिवशी ग्राहक का कमी होतात, तर आपल्याकडं हा जो परिसर आहे जास्तीत जास्त माळकरी आहेत. मी या अगोदरच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं आहे, प्रत्येक घरात एक तरी माळकरी आहेच आहे. त्याच्यामुळं बाहेर जाऊन नॉनव्हेज खाणं टाळतात लोकं बरीचशी, त्याच्यामुळे आपण थोडंसं त्या दिवशी जेवण कमी ठेवतो. बाकी जी वरती भडगाव पट्टीवरती ते हॉटेल आहे तिथं गर्दी असते, कारण तिथं हॉटेलचं एक ठिकाण झालं आहे, तर दहा बारा हॉटेल एकत्र आहेत, मार्केट झालं हॉटेलचं, आणि तिकडे खूप लांबून येतात जेवायला, म्हणजे त्या भागातले गारगोटी, आपले ह्या साईडने येत नाहीत, त्या साईडने येतात गारगोटी, मुरगुड वगैरे ह्या साईडचं मुदाळतिट्टा वगैरे. त्याच्यामुळे तिकडे ग्राहक थांबतात तिथंच, तिकडून इकडे येत नाही. इकडून जे जाणारे ग्राहक आहे त्यांना आपलं हॉटेल दिसतं, ते थांबतात तिकडे. त्याच्यामुळं त्या हॉटेलला या दिवशी मे बी गर्दी असू शकते, थोडीशी कमी पण असू शकते, पण आपल्या हॉटेलला निश्चितच होत नाही. पण आपण बॅकअप ठेवतो, जर झालीच तर आपण त्या हिशोबानं आपण जेवण वाढवू शकतो. तर आता त्यांच्या फोनची वाट बघतोय मी, ते आल्यानंतर मग आपण बाकी जेवणाला सुरुवात करूया नॉनव्हेजच्या. आता शाकाहारी जेवण सुरुवात करूया, पहिला शाकाहारी करून घेतो, त्याच्यानंतर मग त्यांना फोन करतो, नाही आला तर ऑर्डर संबंधी विचारतो, कन्फर्म असेल तरच पुढचं जेवण वाढवायचं, नाहीतर आपलं जे रेग्युलर आहे त्या हिशोबानं आपण जेवण करू. हा आता आपण खोबरं, तीळ, जिरं, काजू कणी, मगज हे जे घेतलं आहे हे आपण तांबडा आणि पांढरा रस्स्यासाठी घेतला आहे मसाला. मी थोडं थांबलो आहे कारण आपल्याला त्या पार्टीचा अजून फोन आलेला नाही आहे, त्यांना फोन करून घेतो. जर त्यांचं फिक्स ऑर्डर असेल तर याच्यामध्ये अजून आपल्याला मसाला आहे त्याच्यापेक्षा डबल मसाला करावा लागेल, त्याच्यामुळे अजून हा बारीक करायला टाकला नाही ग्राइंडरला. ज्यावेळी त्यांचा फोन कन्फर्म होईल ऑर्डर त्यानंतरच आपण मसाला करणार आहोत. पण ही तयारी करून ठेवले म्हणजे नंतर एकदम लोड नको व्हायला. तर हे आपलं चिकन आलेलं आहे. आता आपण जे रेग्युलर मागवतो तेवढंच मागवलं आहे. आपल्याकडे जी बुकिंग होती ती कॅन्सल झाले फक्त ते अनलिमिटेडमुळे. बाकी आपण रेग्युलर जे करतोय तर ते जेवण मी करतोय. आणि हा आपण इकडे मसाला करून घेतोय जेवणाचा, जो आता आपला रेग्युलर जो हिशोबानं असतो तो हिशोबानं.
हा इकडे कांदा आता फ्राय करून घ्यायला जातो. हा कांदा आपण रोज फ्राय करून घेतो. मित्रांनो, आता हे आपण नारळाचं बेल्ट पेटवतोय का तर भट्टी पेटवायची आहे आपल्याला. एक मध्यंतरी कमेंट होती की भट्टी कशी पेटवायची त्याचा जरा व्हिडिओ दाखवा म्हणून, तर मी दाखवतोय. आता ही जी आपण आहे तंदूरची शिगा त्या ती आहे, त्याच्यामध्ये हे बेल्ट धरलं आहे, हे गॅसला लावलं आहे. हे पेटल्यानंतर आपण कोळशामध्ये टाकणार आहोत. आता आपण आत कोळसा टाकलेला आहे आणि हे जे बेल्ट आपण पेटवतोय ते बरोबर जिथं हवा येण्यासाठी भट्टीला एक छोटासा दरवाजा टाईप ठेवलेला असतं, होल ठेवलेलं असतं, तिथे ठेवायची. त्याच्यानंतर हे आपोआप पुढे पुढे पेटत जातं कोळसा. ह्या पद्धतीने भट्टी पेटवतात, काय रॉकेट सायन्स नाही आहे हे. तसं आपण चवून झाले तर आपण आता लाईट्स वगैरे ऑन करणार आहोत. सेटअप लावायचा आहे अजून. आतलं किचनचं जेवण वगैरे आवरले पूर्ण झालेलं आहे. तिकडे ट्रॅफिक दिसतंय, तिथे ते गटर वगैरे करणार, ते सिमेंटचा मिक्सर जो असतो छोटा, ते क्रॅश झालं आहे, आतमध्ये पडलं आहे गटारीमध्ये, तिथं ते काढायचं काम चालू आहे. त्यामुळे तिथं ट्रॅफिक झालं आहे बऱ्यापैकी. हे आपलं जेवण आता पूर्ण हॉटकेसमध्ये ठेवलेलं आहे. आणखीन हे खाली जे आहे ते इकडे बॅकअपचा रस्सा आहे, हा इकडे तांबडा आहे आणि हा इकडे पांढरा रस्सा आहे. इकडे आपण रोटीसाठी गोळं मारून ठेवलेत आणि तंदूर पण आलेला आहे बऱ्यापैकी, रोट्या मारू शकतोय आता. ही इकडे आहे ती आपली अंडा ग्रेव्ही बनवले, शिजवले आता. अंडा ग्रेव्ही काही दिवसापासून बनवूनच ठेवतोय, कारण अंडा करी किंवा अंडा थाळीची ऑर्डर बऱ्यापैकी यायला आले. आणखीन ज्यावेळी अंडा करीची ऑर्डर येते त्यावेळेला ही ग्रेव्ही आपल्याकडे तयार असते. अंडे कट करून म्हणजे लगेच ती ऑर्डर बाहेर काढू शकतो आपण. चिकन बाकी शाकाहारी वगैरे ते जे ऑर्डर येईल ते बनवून द्यावं लागतं. अंडा करी पटदिशी जाते, ॲटलिस्ट ही ऑर्डर तरी आपली फास्ट इथून निघते. आणि हे इकडं आपण चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेट करून ठेवलं आहे, जे आपण चिकन थाळीला कॉम्प्लिमेंटरी देतो. बाहेरचं सेटअप वगैरे लावलेलं आहे. लाईट्स ही लाईट्स याला काय आलं, याची पिन वगैरे निसटली असेल कदाचित, बघावं लागेल.
त्या लाईटची पिन लूज होते, त्याच्यामुळे ते बंद पडले होते, ते आत्ता चालू केले. बाहेरच्या बोर्ड्स वगैरे पूर्ण लाईट्स ऑन आहेत. लाईट्स वाढवायच्या म्हणताय तुम्ही, वाढवूया, पण त्याला Kolhapur ला जायचं आहे. मला हॉटेल बंद नाही बरेच दिवस झालं, काही कार्यक्रमानिमित्तच बंद असतं आणि Kolhapur ला जायचं म्हणले एक दिवस पूर्ण जातो त्याच्यामध्येच. बाकी आपल्याकडे जी तीस पस्तीस लोकांची ऑर्डर होती ती कॅन्सल झाली, कारण त्यांना अनलिमिटेड पाहिजे होतं त्यासाठी. आणि बाकी त्यानंतर अजून एक फोन आला होता जो आपल्याला जवळपास अठरा किंवा बावीस शाकाहारी आणि मांसाहारी असे मिक्स ऑर्डर होती त्यांची. आणखीन त्यांचा पण सीन तोच होता, अनलिमिटेड पाहिजे होतं रोटी आणि राईस आणि दर कमी पाहिजे होता. त्यांना कन्व्हिन्स केलं होतं, त्यांचं पार्टी डन होणार होती तोपर्यंत त्यांना त्यातले बरीच मंडळी, उद्या एकादस आहे आपली, त्याच्यामुळे एकादस उद्या असल्याकारणानं बरीच मंडळी कॅन्सल झाली. मग त्यांचं ते कार्यक्रम पोस्टपोन झाला जेवणाचा, शक्यतो पुढच्या आठवड्यामध्ये ते पार्टी करणार आहेत, त्या संदर्भात त्यांच्याबरोबर बोलणं झालं माझं. आणि जी ही मंडळी आहेत ते आपलं रेग्युलर आहेत, त्यांना फक्त दर कमी पाहिजे होता, अनलिमिटेड पाहिजे होतं. मी त्यांना सांगितलं आहे तो दर देऊ, अनलिमिटेड पाहिजे तर रोटी देऊ अनलिमिटेड, राईस मला देणं परवडत नाही, तुम्हाला पाहिजे तर रोटी मी अनलिमिटेड देतो, राईस नाही देऊ शकत, बाकी आपला आहे त्या रेटनं आपण चिकन देऊ. आता दुसरा ऑप्शन होता त्यांच्याजवळ की एकशे चाळीस रुपये म्हणजे दहा रुपये चिकन थाळीला कमी करूया, पण जेवढा आयटम आहेत त्या व्यतिरिक्त जर बाहेर गेलं तर एक्स्ट्रा चार्जेस लागतील म्हणून. दोन्हीपैकी एक चूज करायचा त्यांना मी ऑप्शन दिला होता. ते जसं त्यांनी चूज केलं असतं, पण ते आज त्यांची पार्टी कॅन्सल झाली. पण त्यांच्यातलं काही मेंबरचा फोन आला होता, त्याच्यामध्ये थोडीफार मंडळी आज येणार आहे जेवायला, आणि त्यांचा जो पूर्ण ग्रुपचा कार्यक्रम आहे जेवणाचा तो पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहेत ते. असो आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये ती ऑर्डर भेटेल. बाकी अनलिमिटेडचा सीन मला समजत नाही, एवढं महागाई वाढली आणि त्याच्यामध्ये एवढ्या चांगल्या क्वालिटीचं जेवण द्यायचं आणि ताटाला एवढे जास्त आयटम द्यायचे आणि दर पण वाजवी आहेत, काय माझे जास्त दर नाही चिकन थाळीचे एकशे पन्नास फक्त, आणि त्यामध्ये सुद्धा लोकांना अनलिमिटेड पाहिजे म्हटलं थोडंसं आश्चर्यच वाटतं. म्हणजे नेमकं लोकांना अनलिमिटेड म्हणजे काय, मग बिना पैसे घेता अन्नदान वगैरे असं पण नाही ना, आपला आपला बिझनेस आहे. तर अशा लोकांना मग या बसा जेव्हा तुम्हाला काय खायचं ते खा, पैसे नका देऊ जावा तुम्ही, असा सीन झाला तो. कारण जर आपल्याला यातून पैसे नाही भेटत असेल आणि त्यांना अनलिमिटेड देऊन कमी रेट करून जर आपला पगार, लाईट बिल, रेंट जर निघत नसेल तर हा बिझनेस करण्यात काही अर्थच नाही ना. त्यामुळे अनलिमिटेड हा जो कन्सेप्ट ज्यांनी कुणी काढला आहे तो भयानक आहे खेडेगावात तरी. शहरामध्ये बफे वगैरे असतो अनलिमिटेड, पण त्याची प्राईस हाय असते, पण इथे तसं नाही आहे. इकडे प्राईस पण कमी आणि त्यात अनलिमिटेड म्हटल्यानंतर बिझनेस करणं खूप कठीण होतं. तर आजच्या पहिल्या ऑर्डरीला सुरुवात झाली. आपल्याकडे पहिली ऑर्डर आली आहे चिकन थाळी, तीन चिकन मसाला आहेत. या थाळीबरोबर त्यांना बटर रोट्या पाहिजेत. ही तिक चिकन मसाल्याच्या प्लेट इकडे आणि अंडा करी, त्याच्यानंतर ताटाचं चिकन सिक्स्टी फाय तयार झालं आहे, आता ताटाला लावायचं आहे.
बाकी हे जे ग्राहक आहेत ते आपल्याकडं रेग्युलर आहेत, प्रत्येक वेळेला बटर रोट्याचं ताटाला घेतात. बाकी एक्स्ट्रा रोटी, चिकन प्लेट एक्स्ट्रा घेतात, अंडा करी एक्स्ट्रा घेतात. बिलिंग चांगलं असतं, जेवण आवडतं म्हणून खातात. याला त्यांचे राहिलेले आयटम ताटाला लावायला चालू आहेत आणि या ताटाला बटर रोट्या लावायच्या आहेत आपल्याला. चिकन सिक्स्टी फाय आणि हे ग्रीन चिकन पण त्यांचं तयार झालं आहे. हे ग्रीन चिकन लावल्यानंतर त्यांची ताटं तयार होतात. ताटाला बटर रोटी लावले. ही आपल्याकडं नेक्स्ट ऑर्डर आले, चार चिकन फ्रायची ताटं आहेत. ही ताटं त्यांची तयार झालेत आणि आपली जी पहिली चिकन मसाला तीन गेली होती त्यांचा राईस पण पिकअप करायचा आहे. हा राईस त्यांचा. त्यानंतर नेक्स्ट ऑर्डर आले, एक चिकन फ्राय ताट आहे, त्यांचं फ्रायची प्लेट बनवायला चालू आहे आणि या ताटाला त्यांना कडक रोटी पाहिजे सिंगल सिंगल. ही त्यांचं चिकन फ्रायची प्लेट तयार झाले. आपण चिकन प्लेट पाच पीसची देतो. तुम्ही म्हणाल क्वांटिटी कमी आहे, तर कारण आपण बाकीचे आयटम जे तुम्ही कॅल्क्युलेट केलात तर चिकनचे आयटम भरपूर देतो आपण. या ताटाची आता अंडा करी तयार झाले, बाकी ग्रीन चिकन आणि सिक्स्टी फाय बाकी राहत आहे. पण आता ताटं पिकअप करतो कारण मग ते तयार होईतोपर्यंत रस्सा थंड होतात. ग्रीन चिकन आणि सिक्स्टी फाय तयार झाल्यानंतर ते आपण नंतर देऊ. हे आता ताट पिकअप करतोय. आपण ताटाला प्लेन राईस देतो, पण एका ग्राहकाची मागणी आहे त्यांना जिरा राईसच पाहिजे. ठीक आहे, असू दे म्हटलं देऊयात. तर आता त्यांचा जिरा राईस बनवायला चालू आहे आणि हा इकडे आपण आत्ता राईस बनवला आहे. आपण ता जो राईस आहे ताटाचा तो जसं टेबल लागायला चालू झाले की राईस दोन तीन वेळा बनवून घेतो जसं लागेल तसा, कारण राईस एकदम बनवला की तो थोडासा कडक होतो आणि इकडच्या लोकांना मऊ राईस खायची सवय आहे. त्यानंतर आपल्याकडे दोन चिकन मसाल्याचे ऑर्डर आले, ते आता ताटं लावायला चालू आहेत, ताटं बनवायला चालू आहेत. यांचा अजून तांबडा रस्सा बाकी आहे, बाकी अंडा curry, green chicken, chicken sixty five, रोटी आणि राईस. राईस आपण ताटं ज्यावेळी रोट्या ग्राहकांच्या संपतात आणि ग्राहक राईस मागतो त्यावेळेला आपण देतो. आत्ता जर तुम्ही दिला ताटाबरोबर राईस तर ग्राहक इकडचे ते राईस परत पाठवतात, कारण राईस ठेवून थंड होतो बोलतात, त्याच्यामुळे ते घेत नाहीत. ही त्यांची ताटं तयार झालेत, दोन चिकन मसाला ताटं पिकअप करतो. त्याच्यानंतर आपल्याकडे दोन ऑर्डर आले, चिकन फ्राय आणि एक अंडा करी. हे आपले रेग्युलर ग्राहक आहेत, काल पण आले होते. त्यांच्याबरोबर आज जे चिकन खाणार आहेत ते आज पहिल्यांदा मेंबर आलेत, ते त्यांना घेऊन आले तर जेवण क्वालिटी कशी आहे ते चेक करण्यासाठी. तर ह्यांची ताटं तयार झाले ते आता पिकअप करतोय. बाकी माउथ पब्लिसिटीमुळे जर ग्राहक आता वाढायला आले तर बरंच आहे.
मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाल्यात, क्लोजिंग झालेली आहे. आज मंगळवार, मी जसं की पहिला बोललो होतो व्हिडिओमध्ये, मंगळवारी थोडंसं ग्राहक कमी असतात. हा व्हिडिओमध्ये बोललो, त्याच्यानंतर विचार केला की आपण निगेटिव्ह का व्हायचं, पॉझिटिव्ह होते. तुमच्यापैकी बरेच जण म्हणतात की पॉझिटिव्ह एनर्जी ठेवा, हॉटेलमध्ये एनर्जी निगेटिव्ह एनर्जी ठेवू नका. तर ठीक आहे म्हटलं, आपण आज असा विचार केला की होईल ग्राहक, असं पॉझिटिव्ह एनर्जी ठेवू म्हटलं, काय होईल तो होईल. आज ग्राहक झाले बऱ्यापैकी. तयारी केली होती आपण बऱ्यापैकी, म्हणजे मागच्या मंगळवारी जशी केली होती तसं नाही, कारण दोन चार दिवस झाले कंटिन्यू आपल्याला ग्राहक होतंय आणि हा जो फ्लो आहे तो कंटिन्यू राहील असा अंदाज आला होता. त्याच्यामुळे आज पण जेवणाची थोडीफार तयारी बऱ्यापैकी ठेवली होती. आज बरेचसे नवीन नवीन म्हणजे दोन तीन दिवस झाले जे ग्राहक आहेत त्याच्यामधलं आता आज चौघेजण आले, त्याच्यातला एक मेंबर उद्या पण आहे आणि ते ते झाल्यानंतर त्यातला एक मेंबर परवा आहे. असं एक एक मेंबर परत त्यांचे तीन चार तीन चार मित्र घेऊन येत आहेत जेवण, म्हणजे जेवायला इकडे हॉटेलमध्ये. जेवण चांगलं आहे आणि तिथं तुला नेतो, तिथं जेवण बघ, जेवण आणि कसं असतंय ते सांग. हे असं त्यांचं बोलणं असतंय टेबलवरती, जे मला ते सांगतात की बाबा बाबा यांना घेऊन आलो मी आज आणि विचार त्यांना कसं कसं जेवण आहे. म्हणजे एकंदरीत ते खूप छान आहे की माउथ पब्लिसिटी होते आपली, भले ही खूप दिवसानंतर, पण ठीक आहे, होते, ग्राहक वाढतात हे महत्त्वाचं. बाकी आज आउट ऑफ मेनू अशी काही ऑर्डर गेली नाही, जे रेग्युलर आहेत मेनूमध्ये त्याच ऑर्डर जात आहेत. बरेच दिवस झालं आपली गावाकडची चिकन थाळी किंवा मालवणी चिकन थाळी किंवा बटर चिकन थाळी असं काही जात नाही आहे, आपले जे रेग्युलर आहेत तेच जात आहे. तर आजकाल ग्राहक मेनू कार्ड पण बघत नाही, आल्यानंतर डायरेक्ट ऑर्डर देतं, चिकन फ्राय का मसाला ह्या दोन्हीपैकी ऑप्शनल देतं. आणि जर शाकाहारी असेल तर स्पेशल व्हेजची ऑर्डर देतात आणि रिकामे होतात. मी दोन चार दिवस झालं आता मेनू कार्ड लावणं पण बंद केलं आहे, कारण ग्राहकांना मेनू कार्ड आपला पाठ झालेला आहे. आपल्याकडे जे रेग्युलर आहेत ते आल्यानंतर ते सांगतात हे हे द्या, ते ते द्या. म्हणजे आपल्याकडे आता ते जसे ग्राहक येत आहेत की आज एक जण जेवून गेला आणि त्यांच्या दोन चार मित्रांना घेऊन गेला, त्याच्यापैकीच आज एक टेबल आला होता. आणखीन त्यांनी जेवणाची स्तुती ठेवली, कशी केली की मी विचारलं त्यांना की दादा तुम्हाला जेवण कसं आवडलं, म्हणजे कसं वाटलं, तर ते बोलले की तुमच्या हॉटेलच्या नावाप्रमाणे जेवण आहे, आठवणीत राहण्याजोगं. आणि हा डायलॉग बऱ्याच ग्राहक मारतात, आठवण राहण्याजोगं जेवण तुमचं, आठवण हॉटेलचं. बरं वाटतं एकंदरीत, तारीफ होते, जेवणाची स्तुती होते, जेवण आवडतं आहे आणि ग्राहक रिपीट होत आहे, खूपच छान आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.